अंबरनाथ नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 यासाठी दिनांक 10 तारखेपासून तर 17 तारखेपर्यंत नामनिर्देशन प्रक्रिया भरण्याची कार्यवाही सुरू आहे. आज दिनांक 15/11/2025 रोजीपर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत 4 नामनिर्देशन पत्र आपल्याकडे प्राप्त झालेली आहेत. नामनिर्देशन पत्र दाखल करताना, संगणकीकरण करताना, ऑनलाईन भरताना ज्या अडचणी आलेल्या आहेत त्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाने दिनांक 14/11/2025 रोजी म्हणजे काल निर्देश दिलेले आहेत आणि ते सुधारित निर्देश सर्व उमेदवार, सर्व राजकीय पक्ष यांच्या निदर्शनास आपल्या मार्फत आणून देण्यासाठी आपण ही छोटी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तर पूर्वी जे निर्देश होते ते असे होते की रविवारी नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येणार नाही, परंतु काल जे निर्देश दिलेले आहेत त्यानुसार पुढील तीनही दिवस म्हणजे आता 2 दिवस राहिले आहेत, 16 आणि 17 म्हणजे रविवार आणि सोमवार, तर रविवारी देखील नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येतील आणि त्याची वेळ नेहमीप्रमाणे सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत असेल. दुसरे सुधारित निर्देश हे आहेत की नामनिर्देशन पत्र पूर्वी ऑनलाईन उमेदवार फिलअप करत होते, भरत होते, त्याची नामनिर्देशन पत्र आणि ॲफिडेव्हिट त्याची प्रिंटआउट काढायचे, त्याला आवश्यक सर्व कागदपत्रे ते जोडायचे, योग्य त्या ठिकाणी सर्व ठिकाणी स्वाक्षरी करायची आणि मग असं नामनिर्देशन पत्र हार्ड कॉपी ती इथे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे जी विहित वेळ आहे 11 ते 3 या वेळेमध्ये ते सादर करायचे. आता निर्देश असे आहेत की जर ऑनलाईन <clears throat> form नाही जरी भरला गेला तरीही ऑफलाईन फॉर्म ते भरून त्याची कॉपी ते निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दिनांक 17/11/2025 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत ते सबमिट करू शकतात. नामनिर्देशन पत्राची प्राथमिक पडताळणी करण्यासाठी आमचं पथक पूर्ण सहकार्य करत आहे. सर्व राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी मुदतीमध्ये आपण जे नामनिर्देशन पत्र दाखल करणार आहोत त्याची तपासणी करून घ्यायची आहे. त्यांच्याविषयी काही अडीअडचणी असतील तर त्या पथकाशी संपर्क करायचा आहे आणि मुदतीमध्ये सर्व नामनिर्देशन पत्र दाखल होतील याबाबत काळजी घ्यायची आहे. 11 तारखेला जी मुदत आहे ती 3 वाजेपर्यंत आहे, 11 ते 3. पण 3 वाजता जेवढे उमेदवार या ठिकाणी उपस्थित असतील आपण त्यांना एका हॉलमध्ये बसून त्यांना आपण टोकन देतो, नंबर देतो आणि मग त्यांच्या क्रमाने आपण नामनिर्देशन पत्र स्वीकारत असतो. 3 वाजेनंतर मात्र निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये कोणालाही प्रवेश दिला जाणार नाही. जेवढेही अर्ज आलेले होते त्यानुसार पडताळणी करून सर्व आम्ही केलेले आहे.
Bureau report, Kalantar news, Ambernath.